समता विकास संघ या सामाजिक संघटनेचे जनसंपर्क कार्यालयाचे उदघाटन मोशी येथे करण्यात आले. दिनांक 16/6/2024 रोजी.
समता विकास संघाचा.
समता विकास संघ महाराष्ट्र राज्याच्या या संघाच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित सर्व तरुण वर्ग, खऱ्या अर्थानं कुठलंही काम एक चळवळीतनं उभं राहतं आणि ते काम करायचं अतिशय प्रामाणिक प्रयत्न ज्ञानेश्वर भाऊच्या माध्यमातून आज या ठिकाणी सुरुवात 4 महिन्यापूर्वी झाली, पण माझ्या अभ्यासाप्रमाणे अनेक दिवस तुम्ही सर्वसामान्य पीडित जनतेसाठी केलेला संघर्ष सर्व गावच्या नव्हे तर संपूर्ण आजूबाजूच्या परिसरात लोकांनी अनुभवलेला आहे. अतिशय प्रामाणिकपणे तुम्ही काम करताय. तुम्ही एक ज्या पद्धतीनं कुठल्याही मंडळाच्या सुरुवातीला कुणीच नसतं आणि नंतर मंडळ स्थापन झाल्यानंतर त्या मंडळाची कामगिरी चांगली असते, त्यानंतर सर्वजण त्यात सहभाग घेतात. परंतु तुमच्या बाबतीत गोष्ट सांगायची झाली तर वेगळी आहे. तुमच्याकडं कार्यकर्त्यांची फळी एक सर्व एक बंधुत्व पाळून सर्वजण तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम करताय, त्याचं मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. विशेषतः ज्या ज्या सभासद ह्या संघटनेसाठी काम करतात सर्वांची प्रामाणिक समाजासाठी काम करण्याची इच्छा आहे. मी तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज
हेनरी केलन यांची एक कविता आहे. एक जागं झालेलं मन दुसऱ्या मनाला जागं करतं, दुसरं जागा झालेलं मन तिसऱ्या मनाला जागं करतं आणि ही तिन्ही जागी झालेली मन गाव जागं करतं आणि जागा झालेलं गाव हे समाज जागं करतं, जागा झालेला समाज हे राष्ट्र घडवतं आणि हे राष्ट्र घडवण्याचं काम आमचे बंधू माऊलीभाऊ बोराटे यांच्या माध्यमातून होत आहे. आणि तुमची जी संघटना आहे ती संघटना अजून मजबूत होऊ दे या सदिच्छा आणि शुभेच्छा.
बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ या सर्व महामातेंना आणि महापुरुषांना त्रिवार असं अभिवादन. आज समता विकास सामाजिक संघ या सामाजिक संघटनेची जनसंपर्क कार्यालय आपण मोशी या ठिकाणी चालू केले. या ठिकाणी या ऑफिसच्या उद्घाटनासाठी नगरसेवक वसंत शेठ बोराटे, सामाजिक कार्यकर्त्या कविताताई आल्हाट, युवा नेते निलेश वंदनाताई आल्हाट, युवा नेते निलेश शेठ बोराटे, सचिन भाऊ बोराटे, सामाजिक कार्यकर्ते सोपान बोराटे, दशरथ बोराटे, प्रकाश बोराटे, श्रीकांत आल्हाट आणि समता विकास सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी व आपले प्रकाश आल्हाट या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. या सर्वांचं मी समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. समता विकास सामाजिक संघ हा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांनी ही संघटना गेल्या 4 महिन्यापासून काम करत आहे. यापुढे सुद्धा शोषित पीडित घटकावरती ह्या जनसंपर्क कार्यालयामधून आपण हे सर्व कामे करणार आहे. तरी आपण सर्वांनी या संघटनेच्या जनसंपर्क कार्यालयासाठी उपस्थित झाले सर्वांचे मी आभार मानतो.
एक सर्वसामान्य कुटुंबामधून चळवळ करण्याचं काम चालू केलं. आम्ही असं बोलता बोलता असा विषय झाला की आपल्याला काम करायचं त्यासाठी संघटना हवी, संघटना हवी, त्यासाठी आर्थिक परिस्थिती पण थोडी पाहिली पाहिजे, लोकांचा पाठिंबा पण पाहिजे आपल्याला. त्यासाठी एक संघटना उभी करण्याचं आम्ही हे केलं. आणि संघटना उभी केल्यानंतर ती संघटना रजिस्ट्रेशन पाहिजे. रजिस्ट्रेशन असल्यानंतर त्या संघटनेला एक अधिकृत मान्यता भेटते आणि त्या माध्यमातून एक ऑफिस करून ऑफिसच्या माध्यमातून सर्वसामान्यांची कामं करायचे हे आम्ही सर्वांनी ठरवलं. आता येणाऱ्या कालावधीमध्ये असंच सातत्याने काम करणार आज तुम्हाला सर्वांचा पाठिंबा आम्हाला हवा आहे. जे काय कोणाला अडचण असेल, काय असेल, आमच्या माध्यमातून जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू.